नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या GRच्या माध्यमातून 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता व दुसऱ्या GRच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील 27 जिल्ह्यातील जवळपास 1021 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुसऱ्या GR नुसार दुष्काळ जाहीर केला व राज्य सरकारने आता पुन्हा 12 जिल्ह्यातील जवळपास 220 महसूल मंडळामध्ये तिसऱ्या GR नुसार दुष्काळ जाहीर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जवळपास 220 मंडळ त्या 12 जिल्ह्यातील कोणते आहे हे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर झाला तर काय मदत मिळते हेही अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आणखी 220 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. नव्याने जाहीर केलेल्या दुष्काळी महसूल मंडळांची यादी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणखी 12 जिल्ह्यामध्ये नव्याने दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण ते जिल्हानिहाय महसूल मंडळे पाहण्याचा प्रयत्न करूया आणि नंतर काय फायदे मिळणार ते व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यामध्ये पहिला जिल्हा नागपूर जिल्ह्यातील 22 महसूल मंडळांचा समावेश दुष्काळी भागामध्ये करण्यात आलेला आहे. वर्धा जिल्ह्यातील 8 महसूल मंडळांचा समावेश आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 23 महसूल मंडळे घेण्यात आलेली आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील 19 महसूल मंडळे, धुळे जिल्ह्यातील 22 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील 19 महसूल मंडळे आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील 34 महसूल मंडळे, पुणे जिल्ह्यातील 14 महसूल मंडळे, सांगली जिल्ह्यातील 3 महसूल मंडळ, कोल्हापूर जिल्ह्यातील 42, सोलापूर जिल्ह्यातील 10 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत हे सर्व नागपूर असेल, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर व सातारा एकूण 12 जिल्ह्यातील 220 नवीन महसूल मंडळांचा समावेश दुष्काळी भागामध्ये करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्यात पहिल्या GR नुसार गंभीर स्वरूपाचे 15 तालुक्यामध्ये दुष्काळ व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जवळपास 25 तालुक्यामध्ये दुष्काळ, याचबरोबर याच्या व्यतिरिक्त 1027 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ, याचबरोबर आता हे पुन्हा राज्य सरकारच्या माध्यमातून या 12 जिल्ह्यातील 220 महसूल मंडळांचा आणखी समावेश या दुष्काळी भागामध्ये करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, दुष्काळ जर तुमच्या भागामध्ये जाहीर झालेला असेल तर तुमच्या भागातील वीज बिलामध्ये 35.5% सवलत, याचबरोबर तुमच्या शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या फीसच्या सवलती, फीसमध्ये सवलत 100% सूट, याचबरोबर जे काही पीक कर्जाचं पुनर्गठन आहे ते पीक कर्जाचं पुनर्गठन सुद्धा बँकाच्या माध्यमातून मिळत असतं. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून नुकतंच 7-8 दिवसापूर्वी एक GR निर्गमित केला आणि GR निर्गमित त्या GR मध्ये असा उल्लेख आहे की ज्या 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 जिल्ह्यामध्ये, ज्या ज्या भागामध्ये किंवा ज्या ज्या महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे त्या भागातील शेतकऱ्यांना, त्या भागातील बँकांना असे आदेश देण्यात आले की शेतकऱ्यांचं पहिलं कर्ज वसूल न करता त्या त्या कर्जावर स्थगिती देऊन शेतकऱ्यांना पुन्हा त्या सातबाऱ्यावरती, पहिलं जरी त्या सातबाऱ्यावर कर्ज असेल तरी ते भरलेलं जरी नसेल तर त्या सातबाऱ्यावरती शेतकऱ्यांना डबल कर्ज द्यावं, म्हणजेच पुनर्गठन द्यावं. त्यामुळे आता राज्य सरकारच्या माध्यमातून 40 तालुके, 40 तालुक्याच्या व्यतिरिक्त 1021 महसुली मंडळे व त्याच्या व्यतिरिक्त आता हे 220 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आता या 12 जिल्ह्यातील 220 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना आता थोडा दिलासा दिलासा देण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यापुढे या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना काय अनुदान मिळतं का, राज्य सरकारच्या माध्यमातून काय मिळतं का? कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून ऑलरेडी केंद्राला 2600 कोटी रुपयांची मागणी ही दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना करण्यात आलेली आहे आणि ही जर मंजूर झाली तर या कोणत्या भागातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार याचाही अपडेट आपण लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.